माझं नाव राजेंद्र शांताराम मेहेर, राहणार सातपाडी, मच्छीमार. माझं एक सातपाडी एक मोठं मच्छीमार म्हणून एक गाव आहे आणि या गावात मी राहतोय. आमचं पूर्वीपासूनच मच्छीमारी हा आमचा मुख्य धंदा आहे आणि सातपाडी हे गाव महाराष्ट्रातलंच एक मच्छीमारी बंदर म्हणून एक प्रसिद्ध आहे. आम्ही गेले अनेक वर्ष केंद्राकडे स्वतंत्र मंत्रालय व्हावं म्हणून एक प्रयत्न आमच्या मच्छीमार संघटनाने आमच्याकडे होत होता आणि मागच्या वर्षीच केंद्र सरकारने स्वतंत्र मंत्रालय झाल्यानंतर एक मत्स्य संपदा ही योजना आता चालू केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आम्हा मच्छीमारांना त्यातनं अनेक प्रकारचे त्यात योजनेमध्ये लाभ त्यांनी दिलेले आहेत. गेली अनेक वर्ष आमची मागणी होती की सातपाडी बंदर हे तरतं बंदर व्हावं आणि या चालू वर्षीच महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेतला आणि त्या पद्धतीनं केंद्र सरकारने यावर्षी सातपाडीला 281 कोटीचं मत्स्य बंदर या ठिकाणी जाहीर केलं आहे. त्याचं पाठपुरावा चालू आहे आणि पुढच्या महिन्यात त्याचं कामाला प्राधान्य होते. आमचं सातपाडी गाव म्हटलं म्हणजे स्वातंत्र्यात एक मोठं गाव आहे. या गावाने एक जवळजवळ 47 स्वातंत्र्य सैनिक दिला, ते हुतात्मा दिलेला आहे आणि अशा गावातनं आपण त्या स्वातंत्र्य 75व्या कार्यक्रमासाठी जात होतो. एक आमच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याला तिथे एक मच्छीमार म्हणून त्या ठिकाणी आपल्याला बोलावलं जातोय आणि आपण त्या कार्यक्रमास हजर राहतोय.